नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना आपण मस्त अशी पौष्टिक रेसिपी आज आपण बनवणार आहोत कॅल्शियमने भरपूर असे मुलांना रक्तवाढीसाठी थंडीचे लाडू. तर हे थंडीचे लाडू कसे बनवायचे करूयात रेसिपीला सुरुवात. एकदम खुसखुशीत होतात हे लाडू. बघा एक तुम्हाला मी हे मस्त पौष्टिक लाडू कसे बनवायचे करूयात रेसिपीला सुरुवात. आहे ना आपल्याला गॅस चालू करून एक असा पॅन घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ना आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून घेता येतील. टाकूया एक ग्लास तीळ, म्हणजे पाव किलो तीळ आहेत हे. तीळ आहे ना आपण मस्त चटचट आवाज येईन असं भाजून घ्यायचं. तीळ भाजायला ना वेळ लागत नाही, पण गॅस लय मोठा नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरतीच तीळ भाजायचे. मग असा चटचट आवाज आला ना, भाजलेले तीळ आहे ना ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये ना आपण एक ग्लास तीळ घेतले, म्हणजे पाव किलो तीळ. आता पाव किलो शेंगदाणे पण मस्त असे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. छान खरपूस शेंगदाणे भाजायचे. अशी शेंगदाण्याची साल आहे ना तडकली जाती. भाजले ना की असे तडकतात शेंगदाणे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून टाकूया आणि तीळ काढले ना त्याच्यामध्ये हे शेंगदाणे पण काढून घेऊया. दोन्ही पण आपण थंड करून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे ना थंड झालेले आहेत. दोन्ही पण असं थंड होऊन द्यायचे, नंतरच बारीक करून घ्यायचे. आता हे आपण आहे ना एकत्रच मोठं मिक्सरचं भांडं इथं मी घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं पण आहे ना असं कोरडं घ्यायचं, म्हणजे लाडू टिकतात छान. तर सर्व हे त्याच्यामध्ये टाकून घेऊया एकत्रच. त्याच्यामध्येच टाकूया फ्लेवरसाठी 2-3 विलायची, हिरवी विलायची 2-3 टाकले. आता आपण हे बारीक करून घेऊ तीळ आणि शेंगदाणे. तीळ शेंगदाणे ना बारीक करून झाले. बघा असं बारीक करून घेतलेलं आहे व्यवस्थित, असं दोन्ही पण बारीक झालेलं आहे. मिश्रण अर्धा आपण थोडंसं कमी करून घेऊया याच्यामध्ये. म्हणजे गूळ आहे ना व्यवस्थित आपला या मिश्रणामध्ये, अर्ध्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा. एक वाटी गूळ, अर्धा किलो आहे आपलं हे तीळ पाव किलो आणि शेंगदाणे पाव किलो, त्यासाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोसाठी पाव किलो गूळ टाकायचा. थोडंसं मिक्स करून घेऊया गूळ टाकल्यानंतर.
परत हे फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. गूळ आणि अर्ध मिश्रण कालवून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. मस्त असं गुळ आहे ना मिक्स झालेलं आहे, असं वाटून घ्यायचं. आता आपण ते अर्ध हे तीळ शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये टाकूया हे सर्व. थंडीमध्ये ना मुलांना हे खूप पौष्टिक लाडू आहेत. मुलं असे मेथीचे लाडू वगैरे खात नाहीत ना, त्यांना कडू लागतं. मेथीचे लाडू सारखेच हे पण एवढे पौष्टिक आहेत ना, ह्याच्यातून कॅल्शियम रक्तवाढीसाठी पण उपयोगी पडतं मुलांना. की त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे साजूक तूप, म्हणजे मिळून येईल व्यवस्थित आपलं हे मिश्रण. हे घरचं साजूक तूप मी घेतलेलं आहे. 2 चमचेच टाकायचं, जास्त काही लागत नाही ह्याला. म्हणजे ना मिश्रणाला छान असा ओलावा येतो. परत एकदा मिक्स करून घेऊ. 2 चमचे तूप टाकल्यानंतर आहे ना मिश्रण बघा छान असं मिळून आलेलं आहे. कोरडं असतं ना थोडंसं मिश्रण, ते ना 2 चमचे तूप टाकलं ना छान असं मिश्रण मिळून येतं आणि लाडू आहे ना पटकन असे वळता येतात. 2 चमचे तूप टाकून मिक्स करून घेतलं की आता आपण याचे लाडू वळून घेऊया. असे 2 हाताने जरी लाडू बांधून घेतले ना तरी पण चालतात. पटकन असे लाडू आहे ना वळला जातो हा. असे एवढे जरी केले तरी चालतील, याच्यापेक्षा मोठे जर केले ना तर अर्ध मुलं खातील अर्ध वाया जाईल. त्यासाठी असे एकदम मीडियम लाडू बनवून घ्यायचे. लाडू आपण डब्यामध्ये ठेवून घेऊया. अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. किती छान मस्त 2 लाडू झालेले आहेत. असेच आपण सर्व लाडू बनवून घेऊया. बघा सर्व लाडू नाहीत आपले बनवून झालेले आहेत आणि एकसारखे सर्व लाडू असे बनवून घेतलेत. एकदम पौष्टिक लाडू मी तुम्हाला आज बनवून दाखवलेले आहे रेसिपी. थोडेसे ना पिस्त्याने गार्निशन करून घेऊया. मस्त एकदम पौष्टिक लाडू इथं आपले तयार झालेले आहेत. तर सर्व लाडू आहे नाहीत आपले बनवून झालेले आहेत. यातला एक लाडू आहे ना तुम्हाला मी तोडून पण दाखवते. मस्त खुसखुशीत होते ते लाडू आणि खायला तर एकदम टेस्टी लागतात. किती छान असे हे पौष्टिक लाडू झालेले आहेत. तर हे पौष्टिक लाडू बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि Sunita Nannavare चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण जरूर करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.